Khillar Maharashtrachi Shaan चॅनलने आजपर्यंत तुमच्यासमोर YouTube, TikTok, Instagram, Facebook, calendar, cap, T shirt, Khillar पुस्तक, शॉर्ट फिल्म अशा वेगवेगळ्या माध्यमातून देशी गोवंश Khillar संवर्धनाचे काम केले. तर मग मंडळी, आज एक नवीन माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या समोर येत आहे भारतातील सगळ्यात पहिले देशी गोवंशावर आधारित Khillar ॲप आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन येत आहोत लवकरच. महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय. तर मंडळी, आपण या मुलाखतीच्या सुरुवातीमध्ये रुपेश बालवडकर यांच्या दावणीला असलेल्या जातीवंत वळूची माहिती घेतली. फकड्या नावाचा जो तिकोंडी राजाची पैदास असलेला हा वळू होता, त्याची वासरांची पैदास असेल, त्या बैलाचा खुराक असेल, व्यायाम असेल, या सर्व संदर्भात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाईच्या नैसर्गिक रेतनासाठी बैल पुणे जिल्ह्यासाठी चालू आहे. बऱ्याचशा लांबून सातारा वगैरे भागातून देखील गायी आलेल्या आपण त्यांच्याकडून ऐकलं. म्हणजे आता अजून एक जर महत्त्वाचं म्हणलं तर पुणे शहरी भाग म्हणलं तर आता तसं पाहिलं तर इतर रोगराई असेल किंवा माणसांना होणारे इतर BP असेल किंवा शुगर असेल किंवा कॅन्सर असेल, अशा बरेचसे आजार हे मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या काळामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. देशी गोवंशाच्या सहवासात राहणं, या सहवासात राहण्याच्या बेसवरती बरेचसे आजार हे दूर पळून जातात. याच्या संदर्भातल्या आपण बऱ्याचशा डॉक्टरांकडून माहिती आजपर्यंत पाहून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण एका शेतकऱ्याच्या दावणीला एका मुलाखतीच्या दरम्यान एका शेतकऱ्याच्या दावणीची आपण माहिती तुमच्यापर्यंत दिली होती की त्याच्या घरी त्याच्या वडिलांना शुगर ही सगळ्यात जास्त हाय शुगर असायची, कधी 400 450. याची एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबला आहे मंडळी. तर त्यावेळेस त्या मालकाला, त्या शेतकऱ्याला त्याच्या मित्राने एका शहरातील एका डॉक्टर मित्राने सल्ला दिला की तुमच्या दावणीला एखादी देशी गोवंश घेऊन या. त्यांनी एक देशी गोवंश सांगोला बाजारातनं Khillar गाय आणली आणि त्यांच्या वडिलांना कायम ती सकाळ संध्याकाळ गाय पुसायला लावली. म्हणजे आपण काय म्हणू, त्या गायीची सेवा असेल किंवा तिला पुसणं असेल किंवा कुरवाळणं असेल किंवा ब्रशनी हे करणं असेल, हाताने पुसणं असेल, ही गोष्ट करायला लावली. त्या शेतकऱ्याच्या वडिलांची शुगर आज जी नॉर्मल झालेली आहे ती परत कधीच हाय गेलेली नाही. हा देशी गोवंशाचा सर्वात मोठा फायदा आज आपल्याला येथे पाहायला मिळतो. आणि याच निमित्त आपण पुणे शहरामध्ये जे रुपेश बालवडकर आहेत त्यांच्या दावणीला वळूच्या सोबत जवळपास 4 ते 5 गायी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर रुपेश बालवडकर हे त्या गायींच्या इथे आपल्याला एक पुणे शहरातील ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी एक फॅसिलिटी सध्या पुण्यामध्ये उपलब्ध होत आहे की तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ गायीची येऊन एक एक तास सेवा करा, तिला पुसा. तुमचा मधुमेह असेल, बीपीची गोळी चालू असेल किंवा इतर कोणते आजार असतील तर त्या आजारांवरती नक्कीच काही ना काही चांगला म्हणजे आपण बऱ्याचदा म्हणतो की डॉक्टरकडे जाऊन गोळी घेण्याची वेळ येण्याच्या अगोदरच व्यायाम केला पाहिजे किंवा निसर्गाच्या सानिध्यात गेलं पाहिजे. तर त्याच पद्धतीने मंडळी आपण हा जो देशी गोवंश आहे, आता शहरी भागामध्ये हा देशी गोवंश बालेवाडीसारख्या एका हाय स्ट्रीट किंवा IT पार्कच्या एरियामध्ये हे देशी गोवंश उपलब्ध आहेत. तर आवर्जून पुणे शहरात ज्याला शक्य आहे त्यांनी सकाळी किंवा संध्याकाळी त्यांच्या वेळेप्रमाणे एक एक तासाला या गायींना येऊन पुसणं असेल, हा कोर्स त्यांनी एक महिन्याचा कंप्लीट करावा की ज्याची एक थोडी माफक फी आपण या गोपालकाला देखील देणार आहोत, तुमच्याकडून आलेली फी. आणि तुम्हाला याचा सर्वात मोठा फायदा आहे, एक महिन्यामध्ये याचा रिझल्ट दिसून येईल. आवर्जून या गोष्टीचा फायदा घ्या मंडळी. तर मंडळी आपल्यासोबत पुणे शहरामध्ये युवा जे शेतकरी आहेत, युवा जे गोपालक आहेत, रुपेश बालवडकर आपल्यासोबत आहे. जसं आपण सुरुवातीला सांगितलं की जर तुम्हाला एक महिन्याचा, 2 महिन्याचा, 3 महिन्याचा जर कोर्स घ्यायचा असेल तर शहरामध्ये सध्या गायी तुमच्या भागामध्ये उपलब्ध आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही कोणत्या वेळेमध्ये येऊ शकता. जरी समजा आता जर म्हटलं तर प्रत्येकाला ऑफिसला असेल किंवा त्यांचा उद्योगधंदा असेल किंवा शाळा असेल किंवा इतर गोष्टी असेल, इकडे जाण्याचा त्यांचा वेळ जो असतो त्या वेळेस सोडून कोणत्या वेळ आपल्याला उपलब्ध आहे इथं येण्यासाठी, त्या गायीची सेवा करण्यासाठी, ती आपण रुपेशकडून माहिती घेऊया. रुपेश, आम्हाला कोणत्या वेळेमध्ये आमचे सकाळ किंवा संध्याकाळी इथं जे ज्यांना आवड आहे ह्या गोष्टीची ते येऊ शकतात?
सकाळी एक 7 ते 10पर्यंत येऊ शकता, कारण त्या टायमिंगला पण मी पण गोठ्यात असतो. म्हणजे जरी इन केस काय लागलं सवरलं तर मी ते ॲडजस्ट करू शकतो. एखादे काय हात लावून देत नसेल, कोण काय करून नसेल तर मी असलं म्हणजे ते हात लावू शकतात. 7 ते 10 हा पिरियड कसा आहे बा, सगळे त्या टायमिंगला घरी अवेलेबल असतात. काही काहींची कंपनी असते, कोण ड्युटी असेल ते 9 ते 10च्या पुढं ड्युटी असते, त्यामुळे त्यांना दुपारचा तर उपयोग नाही. 7 ते 10 या टायमिंगला काय होतं, दिवस सुरुवात असते. मग जर सकाळ सकाळ जरी गोठ्यात येऊन गेलं तर ते मन पण प्रसन्न होऊन जातं, बाकीच्या गोष्टींना पण फरक पडून जातो. त्यामुळे आपण एक सकाळी 7 ते 10चा एक टायमिंग ठेवू शकतो आणि संध्याकाळी एक 6 ते 9चा एक टायमिंग ठेवतो. हे दोन टायमिंगला आपण ते ॲडजस्ट करू शकतो. सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास.
रुपेश, आम्हाला हे तुमचा ॲड्रेस एक्झॅक्ट कुठे आहे, याचं लोकेशन आणि तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
ॲड्रेस बालेवाडीमध्ये दसरा चौकात आहे, बालेवाडी पुणे 45. आणि मोबाईल नंबर ८२०८८६५००८ आणि दुसरा एक व्हॉट्सअप नंबर आहे ७३५००८२२२५. या दोन्हीवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मला.
तर मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता रुपेश बालवडकर यांनी त्यांचा पत्ता असेल, फोन नंबर या दोन्ही गोष्ट दिलेल्या आहेत. आता तुम्ही हे म्हणू शकता की आम्ही कधी आमच्या आयुष्यात गाय बैलाला हात लावलेला नाही आहे, तर ते किती सेफ्टी आहे किंवा ते आम्हाला जमेल का? तर मंडळी, म्हणजे आत्ता आपण या मुलाखतीच्या सुरुवातीला जो एक बैलाची मुलाखत चालू होती त्यावेळेस आपण पाहिलं की मी स्वतः पण मुलाखत घ्यायला आलेलो, आज बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे. फक्त ही पण मला माझ्याकडं पण मला त्याची सवय नाही, पण तिथं गेल्यानंतर तुम्ही पहिल्या दिवशी थोडीशी भीती वाटेल, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते जमेल. आणि जे रुपेश बालवडकर आहेत, जे मालक आहेत गोठ्याचे, ते पण तुम्हाला गायडन्स करणार आहेत कशा पद्धतीने ते केलं पाहिजे. 1-2 दिवसाचा सराव झाल्यानंतर तुम्हाला देखील त्या गोष्टीची सवय होईल. सेफ्टी किती आहे काय आहे या गोष्टीची देखील जाणीव करून दिली जातील आणि कुठल्याही प्रकारचा तुम्हाला दुखापत किंवा त्रास होणार नाही याची काळजी घेऊनच हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर माझं तर विनंती आहे, शहरासारख्या ठिकाणी गावाकडची तुम्हाला आठवण किंवा गावाकडचा जो आपण म्हणू की आपण गावाकडच्या लोकांची कधीच तब्येत खराब होत नाही किंवा गावाकडची लोकं ही कधीच आजारी पडत नाही. आज तेच गावाकडचं एक संस्कृती आपल्यासाठी येथे उपलब्ध आहे मंडळी. तर या सर्व गोष्टींची माहिती हे आपल्याला रुपेश बालवडकर देखील, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा 1 महिन्याचा कोर्स अवश्य घ्या. या कोर्सची खूप थोडीशी फी त्यांनी आकारलेली आहे, त्या संदर्भात फोनवरती ते तुम्हाला सांगतील. आणि या गोष्टीचा, या उपक्रमाचा आपण बऱ्याचदा बाहेर देशामध्ये हे उपक्रम पाहतो की ह्या गोठ्यामध्ये किंवा एखाद्या गोशाळेमध्ये किंवा एखाद्या जे शेतकरी आहेत त्यांच्या इथं अशा प्रकारचे कोर्स आपल्याला बाहेर देशात पाहायला मिळतात, पण पुणे शहरामध्ये सर्वात प्रथम हा कोर्स चालू झालेला आहे मंडळी. तर याचा फायदा आपण नक्कीच घ्यावा. खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.